मला सगळ्यात जास्त प्राऊड, प्राऊड फार मोठा शब्द आहे, पण मला सगळ्यात जास्त बरं कधी वाटलं सांगू? खूप जेन्युअनली सांगते की तुम्ही कमेंट सेक्शन ऑफ नाही केलं.
का करायचं?
मी जेव्हा काल तुला फोन केला, मला जेन्युअनली सांगावं असं वाटलं की खरंच तुम्ही स्ट्रॉंग हेडेड आहात. कारण कधी कधी काय होतं माहितीये, नॉर्मल फोटोवर पण जेव्हा कमेंट्स येतात ना, लोक लगेच कमेंट सेक्शन ऑफ करतात. मे बी ते मेंटल पीससाठी असू दे किंवा मे बी ते त्यांच्या लाईफ बेटर बनवण्यासाठी असू दे, पण मला खरं छान वाटलं. मी त्या कमेंट्सकडे नाही बघितलं, पण मला इतकं छान वाटलं की तुम्ही कमेंट सेक्शन ऑफ नाही केली. जेव्हा तुम्ही ऑफ करता ना, तेव्हा तुम्ही दाखवून देता की हा मला फरक पडला म्हणून मी ऑफ केली.
नाही, बऱ्याचदा काय होतं माहिती आहे अमृता, की काही जणांना शेअर, जसं आता आम्ही विचार केला की आम्ही आज प्रायव्हेटली आमचं पर्सनल लाईफ आम्ही प्रायव्हेट ठेवलं, पण आज आम्ही आमचं प्रोफेशनल लाईफ असं आहे की जिकडे आमचे वेलविशर्स आहेत त्यांच्यापर्यंत एखादी न्यूज रिस्पेक्टफुली जाणं हा आमचा कन्सर्न होता की तिकडे एक आपले नुसते फोटोज येत आहेत, मग लोक चर्चा करतात, हे सगळं आम्हाला नको होतं.
हम्म. हम्म. हम्म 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 हम्म.
सो लग्नाचा फोटो रिस्पेक्टफुली लोकांच्या समोर जावा किंवा तो आमच्याकडून यावा, आम्ही द्यावा, म्हणजे कोणीतरी तो एक पोस्ट करतोय आणि मग लोकांना कळतंय, हे आम्हाला नको होतं.
Correct, correct.
कारण वेलविशर्स आहेत, खूप वेलविशर्स आहेत ज्यांनी आजपर्यंत आमच्या कामावर प्रेम केलंय, आम्ही कुठलेही प्रोजेक्ट्स केले तर त्याला भरभरून आशीर्वाद दिलाय. सो आम्हाला याच्यासाठी पण ऑफकोर्स आशीर्वाद हवा होता. सो आम्ही म्हणून तो फोटो आमच्याकडून पोस्ट केला. आणि मला खूप लोकांनीही सांगितलं होतं की मग कॉमेंट सेक्शन ऑफ करावं. तर माझं असं झालं की नाही, कारण वेल विशर्सचे कॉमेंट्स मला वाचायचे.
हा, करेक्ट.
येस, त्यांना ज्यांना ज्यांना जेन्युइनली रिप्लाय करायचा आहे.
जेन्युइनली रिप्लाय कर.
म्हणजे जे खूप लोकांनी जेन्युइनली पर्सनल पण केलं, हे पण केलं.
हो हो.
आपल्या इंडस्ट्रीचे किती आहेत सगळे ज्यांनी फार जेन्युइनली रिप्लाय केला, ज्यांनी जेन्युइनली पर्सनल मेसेज केला, ज्यांनी जेन्युइनली फोन केला, घरचे आहेत काही ज्यांनी जेन्युइनली फोन केला, मेसेज केला. सो सी, इंडस्ट्रीमध्ये काम करता करता रोज सगळ्यांना मी भेटत नाही, ते पण आम्हाला रोज नाही भेटत, पण त्यांना मनापासून कुठेतरी वाटलं की नाही हे छान आहेत.
हम्म हम्म
मला I will mention म्हणजे फुलवाताई, she was very happy.
हम्म हम्म
तिचा पर्सनल मेसेज येतोय, चल ना कमेंट सेक्शनमध्ये तर आपण सगळ्यांना दिसतो, ते पर्सनल की I am very happy, so sweet, many of them.
हम्म. हो हो.
हे मला नाव लक्षात आलं म्हणून, बट त्यांनी जेन्युइनली प्रेम दाखवलं. म्हणजे ना मी तेच म्हणतोय की सर्टिफिकेट नको आहे कोणाचं. म्हणजे मी पर्सनली पण म्हणतोय, म्हणजे जेव्हा आमचं लग्न नव्हतं झालं तेव्हाही मला मी कसा आहे, मी कसं जगतो यासाठी मला कोणाचंही सर्टिफिकेट नको आहे.
हम्म.
मी कसं जगतो मी जगेन, it's my life, I will live the life my way, she will live the life her way.
Correct.
लग्न झाल्यानंतर पण We are not answerable to anybody, we are answerable to each other. आणि आम्हाला कोणाचंही सर्टिफिकेट फ्रेम करून ठेवायचं नाही आहे. आम्हाला त्या <laughs> सर्टिफिकेटचं काही घेणं देणंच नाही आहे, कन्सर्नच नाही आहे. आणि बेसिकली काय होतं ना अंकिता, तू माझ्याबद्दल काही बोलते ती तुझी मेंटॅलिटी दाखवते.
काय?
Sorry to say, not directly, but for example Suruchi मला काही बोलते किंवा कोणीतरी एक बोलते, ती त्यांची मेंटॅलिटी असते.
हां, हां.
त्रास का करून घे, मी का त्रास का? आणि मला ना ॲक्च्युली सुरुचीबद्दल सांगितलं, मला हसू पण नाही येत, राग पण नाही येत.
हं.
I feel pity.
वाईट वाटतं त्यांचंच.
वाईट नाही, I feel हा म्हणजे त्यांचंच वाईट वाटत, देव
हां. हं.
कीव येते बेसिकली,
भलं करो, कीव येते त्यांची.
हं. हं.
कीव येते. कारण मला असं होतं की आता जी लोकं कॉमेंट सेक्शन ऑफ पण करतात ती कदाचित ना ह्या गोष्टीमुळे करतात की आम्हाला हे सांगायचं पण आहे, पण असं निगेटिव्हिटी तुम्ही ट्रोल नका करू.
हं. हं.
पण हेच आत्ता social media is just a click away, की एक म्हणजे लोकांना असं होतं की आता आम्ही काहीही बोलू शकतो.
हो.
मी त्याला इतकी उदाहरणं दिली, म्हटलं अरे काही म्हणजे नुसता एक फोटो पोस्ट केला तरी त्याच्यावरूनही कुठून ते लोक निगेटिव्ह गोष्ट शोधून काढतील आपण नाही सांगू शकत खरं तर.
तुला एक सांगतो, जर उद्या उठून झुकरबर्गनी इन्स्टा पेड केलं की एक पोस्टसाठी 50 रुपये, मला बघायचं आहे कोण कमेंट करतं आणि कोण पोस्ट करतं,
सोड, एक पोस्ट एक कमेंटसाठी ₹1 जरी ठेवला ना, तरी नाही करणार कोणी कमेंट.
बघायचं आहे मला.
आता फ्री आहे म्हणून कदाचित.
म्हणजे म्हणजे हे सगळे जे म्हणजे तेच म्हणणं आहे, व्हॅल्यू फॉर मनी आणि फ्री आहे.
हां.
सो जे फुकट आहे ना, फुकटे आणि फुकट, ते फुकटमध्ये जे काही होतं ना, कर, पेड कर.
करेक्ट आहे, करेक्ट. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.